मंदिर यात्रा विथ निकुराजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत पवित्र आणि घराघरात मानल्या जाणाऱ्या प्रथेबद्दल जाणून घेणार आहोत. ज्या घराच्या देव्हाऱ्यात रोज एक तांबा भरून पाणी ठेवले जाते, त्या घरावर देवांची नेहमी कृपा असते. ही प्रथा का महत्त्वाची आहे, तिच्या मागचा आध्यात्मिक अर्थ काय आहे आणि यामुळे घरात कोणते शुभ परिणाम घडतात, चला मग सविस्तर जाणून घेऊया. देव्हाऱ्यात तांब्यातील पाण्याचे महत्त्व. भारतीय संस्कृतीत पाण्याला जीवन मानले गेले आहे. देवाच्या समोर ठेवलेले पाणी म्हणजेच पवित्रता, शांती आणि सात्विक ऊर्जा यांचे प्रतीक. तांबा हा धातू अगदी खास मानला जातो, कारण त्यात राहिलेले पाणी सात्विक कंपन वाढवते. म्हणूनच अनेक घरांत रोज सकाळी देव्हाऱ्यात तांब्यात पाणी भरून ठेवण्याची परंपरा आजही जपली जाते. तांब्यातील पाणी देवांना अर्पण का केले जाते? शास्त्रानुसार देवांना अर्पण केलेले पाणी म्हणजेच अभिषेकाचे प्रतीक, भक्तिभावाचे माध्यम आणि घरात सौभाग्य टिकवून ठेवणारी सात्विक शक्ती. हे पाणी म्हणजेच देवांना आमच्या घरात सदैव वास करा असा निमंत्रण संदेश असतो. जिथे पाणी ठेवलेले आहे तिथे देवत्वाची उपस्थिती वाढते आणि देव्हारा अधिक तेजोमय दिसू लागतो. देव्हाऱ्यात तांबा का? तांब्याचा धातू ही तरंगीय ऊर्जा शोषून घेण्याची आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता असलेला धातू आहे. तांब्यातील पाणी दूषित होत नाही, ऊर्जेचे संरक्षण करते आणि घरातील वातावरण सात्विक ठेवते. त्यामुळे घरात वाद, तणाव, अडथळे कमी व्हायला मदत होते. ही प्रथा केल्याने घरावर कोणती शुभ फळे दिसतात? घरात शांती व स्थैर्य वाढते. देव्हाऱ्यात सात्विक ऊर्जा वाढल्याने घरात शांतीचे वातावरण निर्माण होते. धनलाभ आणि समृद्धी येते. तांब्यातील पाणी लक्ष्मीप्रित्यर्थ मानले जाते, त्यामुळे घरात आर्थिक स्थिरता वाढते. आजारपण दूर होते. पाण्याच्या शुद्धीमुळे वातावरणातील नकारात्मकता नष्ट होते आणि आरोग्य सुधारते. देवांची विशेष कृपा मिळते. शास्त्रात म्हटलेलं आहे की जिथे पाण्याला मान दिला जातो तिथे देवांचा वास असतो. म्हणूनच अशा घरात सतत शुभ घटना घडतात. वास्तुदोष शांत होते. देव्हाऱ्यातील तांब्यातील पाणी घरातील वास्तू वातावरण संतुलित ठेवते. तांबे पाणी कसे ठेवावे? सकाळी सूर्योदयापूर्वी तांबा स्वच्छ धुवून घ्या. तांब्यात सुमारे अर्ध पाणी भरावे. देवांची मूर्ती किंवा फोटोंच्या जवळ उजव्या बाजूस ठेवावे. संध्याकाळी तेच पाणी तुळशीवर, झाडावर किंवा घरच्या स्वच्छ भागात अर्पण करा. रोज ताजे पाणी भरणे अत्यंत आवश्यक आहे. काय घडते जेव्हा ही प्रथा नित्यनेमाने पाळले जाते? जे घरात दररोज देव्हाऱ्यात तांबा भरून पाणी ठेवतात, त्या घरात देवांची कृपा वाढते, अडचणी मार्गी लागतात, मन शांती होते आणि जीवन अधिक सुखमय होत जाते. अशी घरे नेहमी आनंद, समाधान आणि समृद्धीने भरलेली असते. देव्हाऱ्यात तांबा भरून पाणी ठेवणे ही फक्त एक परंपरा नाही, सात्विक विज्ञान आहे. आपणही ही प्रथा रोज न विसरता पाळा आणि घरात देवाची कृपा आणा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन भक्तिमय विषयासह. जय हरी विठ्ठल.